विद्याप्रसारक संस्थाद्वारा संचालक सर्वोदय कन्या विद्यालय सिंदेवाहीच्या वतीनं वृक्षदिंडी आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. निसर्गाचे संतुलन राखण्यासाठी वृक्ष लावणं आवश्यक आहे याची जनजागृती व्हावी आणि विद्यार्थ्यांना सुद्धा सामाजिक जबाबदारीची जाणीव व्हावी या उद्देशानं वृक्षदिंडी आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. वृक्षदिंडी सर्वोदय कन्या विद्यालयापासून मदनापूर वार्ड, आंबेडकर चौक, खाती मोहल्ला, भारत माता चौक, राम मंदिर, बाजार चौक या मार्गाने निघाली. दिंडीचं विसर्जन सर्वोदय कन्या विद्यालय येथे करण्यात आले. झाडे लावा दारोदारी, समृद्धी येई घरोघरी, झाडे लावा जीवन वाचवा, एक मूल एक झाड आदी घोषवाक्य देत दिंडी काढण्यात आली. वेगवेगळ्या वेशभूषा करून मुलींनी दिंडीमध्ये सहभाग घेतला. मुलींचं वेगवेगळ्या रंगाचे वेशभूषा सर्वांचं आकर्षण केंद्र ठरलं होतं. वृक्षदिंडीचा समारोप झाल्यानंतर सर्वोदय कन्या विद्यालय आणि पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे वृक्षारोपण करण्यात आले. सदर उपक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिकांसह शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले.
कावळा म्हणतो काव काव, एक तरी झाड लाव, एक मूल एक झाड, एक मूल एक झाड, झाडे लावा, झाडे जगवा.
नमस्कार. विद्याप्रसारक संस्थेद्वारा संचालित सर्वोदय कन्या विद्यालय सिंदेवाही, आम्ही वृक्षदिंडीचा कार्यक्रम या पावसाळ्यामध्ये मुद्दामच घेतलेला आहे, कारण सगळीकडे वृक्षारोपणाचे महत्त्व वाढलेले आहे. जगात वाढलेले ग्लोबल वॉर्मिंग, तापमान जे वाढत चालले, त्यामुळे वातावरणाचा समतोल जो ढासळत चाललेला आहे, त्याकरिता आम्हाला समाजाला जागृती, समाज जागृती म्हणून आम्हाला विद्यार्थिनी, आमच्या चिमुकल्या चिमुकल्या विद्यार्थिनींनी एक धडा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोकांना एक जाणीव करून देत आहे की झाडे लावा, झाडे जगवा. झाडे आपले जीवन आहे. झाडामुळे आपल्याला खूप काही बेनिफिट्स मिळत आहे. ते आम्ही एकत्रितरित्या सर्वोदय कन्या विद्यालय, सर्वोदय कन्या विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आम्ही सर्वांनी मिळून हा उपक्रम घेऊन समाज जागृतीचा हा कार्यक्रम केलेला आहे. याकरिता आपले सर्वांचे सहकार्य लाभले.
प्रतिनिधी अमान कुरेशी, NTV news Marathi, Chandrapur.